महाराष्ट्राच्या 14 कोटी जनतेला काल जे खरं राजकारण कळलं, पोटातलं आहे ते ओठावर आलं, पोटातलं आहे ते ओठावर आलं. एकाच सरकारमध्ये एकनाथ शिंदेजी आहेत, त्याच सरकारमध्ये देवेंद्रजी आहेत, त्याच सरकारमध्ये अजितदादा आहे. मग महायुती सरकारमधले एकनाथ शिंदेजी चालतात, त्यांच्यासोबत बैर नाही. आणि देवेंद्रजीबद्दल म्हणतात की तेरे से खैर नाही, देवेंद्रजी तुमसे खैर नाही. याचा अर्थ काय होतो, महाराष्ट्राच्या 14 कोटी जनतेला कळलं आहे. खरं तर एकनाथ शिंदेसारखा अत्यंत प्रामाणिक कार्यकर्ता आहे महाराष्ट्राचा मुख्यमंत्री, पण त्या ठिकाणी अशा पद्धतीने देवेंद्रजींना आणि देवेंद्रजीच्या नेतृत्वातल्या विजनला ज्या पद्धतीने सुप्रियाताई स्वतः मुख्यमंत्री बनण्याकरता त्या ठिकाणी पुढे जाण्याचा प्रयत्न करतात आहे, सुप्रियाताईच्या मनात मुख्यमंत्री व्हायचं आहे आणि मुख्यमंत्री होण्याच्या विचारात त्या उद्या एकनाथ शिंदेजी आपल्याजवळ येतील का, अजून काही आपल्या सर्व लोकांना जमा करता येईल का, जातीवादाच्या राजकारणातनं काही लोकांना जमा करता येईल का, कोणी मला सुप्रिया सुळे म्हणून मदत करेल का. त्यामुळे मुख्यमंत्री बनण्याचं स्वप्न बघण्याकरता सुप्रियाताई अशा गोष्टी करतात. त्यांना माहिती आहे की देवेंद्रजी आणि भाजपा ही महाराष्ट्राच्या 14 कोटी जनतेपर्यंत पोहोचली आहे. 14 कोटी जनतेच्या मनात देवेंद्रजी आहे, ते लोकनेते आहे. कोण मुख्यमंत्री हा प्रश्न आमच्यासमोर नाही आहे. एकनाथजीच मुख्यमंत्री आहे, ते महाराष्ट्राला योग्य चालवतात आहे. पण सुप्रिया सुळेच्या बोलण्यावरून मला असं वाटतं की देवेंद्रजी आणि भाजपा जर आली तर महाराष्ट्रात आपली दाल गळणार नाही, महाराष्ट्रामध्ये जातीवादीचं राजकारण बंद होईल. जे राजकारण जातीवादाचं राजकारण शरद पवार साहेबाच्या लोक करतात ते राजकारण महाराष्ट्रात बंद होईल आणि महाराष्ट्रात एकदा व्हिजनरी व्यक्तीचं नेतृत्व आलं तर पुढच्या काळामध्ये राजकीय दुकानदाऱ्या बंद होईल आणि ही निवडणूक शेवटची ठरेल उद्धव ठाकरेजी करता आणि शरद पवारच्या गटाकरता. त्यामुळं घाबरून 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 देवेंद्रजीबद्दल या पद्धतीने बोलतात आहे.